फक्त हे पाच व्यायाम आणि संपूर्ण शरीरावरची चरबी कमी होणार आहे. सगळ्यात पहिला व्यायाम, जर तुम्हाला साईड फॅट, साईड फॅट म्हणजे साईडची फॅट, जर कमरेची चरबी कमी करायची असेल तर हा व्यायाम करायचा आहे. शंभर वेळा करायचा. जर तुम्हाला पोटावरची चरबी कमी करायची असेल तर तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. दोन्ही बाजूला पन्नास पन्नासचे सेट करायचे. जर तुम्हाला तुमच्या दंडाची चरबी कमी करायची असेल तर अशा पद्धतीने हात टाय करायचेत आणि हा व्यायाम करायचा आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या थाईजवरची जी आपली ही साईडची फॅट असते ही जर फॅट कमी करायची असेल तर तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. जर तुम्हाला जर बॅक फॅट कमी करायची असेल म्हणजे इथं जी चरबी आपली वाढलेली असते ती जर कमी करायची असेल तर याच्यामुळे तुमची बॅक फॅट तर कमी होईलच, त्याचबरोबर थाईज फॅट देखील कमी होईल आणि सोबतच तुमच्या आर्म फॅट जे आहे संपूर्ण या भागाची फॅट देखील कमी होईल. फक्त पाच एक्सरसाइज करायच्यात, हे पाच सोपे व्यायाम तुमच्या संपूर्ण शरीरावरची चरबी कमी करणार आहेत. पंचवीस पंचवीसचे चार चार सेट करायचे आहेत, दररोज फॉलो करायचं आहे. रिझल्ट तुम्हाला आठवडाभरातच दिसणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच कंटेंटसाठी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.